नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये आता आपण सत्र 25 वरती आहोत. सहकार्यात्मक खेळ ह्याच्यातला भाग 1 आपण आत्ता बघणार आहोत आणि त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. या सत्रामध्ये माझ्यासोबत श्री पराग तांदळेजी आहेत बहाई अकॅडमीचे. चला तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या सत्राची सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एका अतिशय मनोरंजक विषयावर आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत, तो म्हणजे सहकार्यात्मक खेळ. म्हणजे काय की असं खेळायचं आहे पण ते सहकारात्मक खेळायचं आहे. चर्चा सुरू करण्यापूर्वी दोन प्रश्नांवर विचार करूया. पहिला म्हणजे आपण खेळाच्या मैदानावर कोणते खेळ खेळतो, आणि मग दुसरं म्हणजे खेळ खेळण्याचे आणखीन चांगले मार्ग आहेत का जिथे आपल्याला आपल्या मूल्यांशी तडजोड करण्याची गरजच पडत नाही. ओके, सो हे प्रश्न आहेत. आजकाल खेळ नेहमीच किंवा अगदी जवळजवळ नेहमीच स्पर्धात्मक खेळ का असतात असा एक प्रश्न आहे. मग आता या परिस्थितीची सर्वात मोठी कमतरता म्हणजे सहकार्यात्मक खेळ आणि स्पर्धात्मक खेळ यांच्यात समतोल नसणे. कारण आपण बहुतेक वेळी स्पर्धात्मकच खेळांवरती लक्ष केंद्रित करतो. स्पर्धा हाच खेळ तयार करण्याचा एकमेव मार्ग आहे असा आपला दृढ विश्वास असतो. त्यामुळे मुलं, तरुण आणि प्रौढांनी विकसित केल्यास खरोखर काहीतरी हा चुकीचं ठरणार आहे की त्यांना सगळ्यांना वाटेल की स्पर्धात्मक गेमच हे बरोबर आहेत. मग मुद्दा असा आहे की स्पर्धात्मक खेळ चुकीचे नाहीत, पण त्यामध्ये समतोल राखणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या महान शारीरिक शक्तींचा, बौद्धिक, नैतिक आणि आध्यात्मिक क्षमता ज्या दोन्ही म्हणजे व्यक्तींमध्ये आहेत आणि समाजामध्ये सुद्धा आहेत, त्यांचा पूर्ण विकास सहकार्यावर अधिक भर दिल्याशिवाय होऊ शकत नाही, हे आपण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे माणुसकी एक होण्यासाठी आणि एकमेकांशी जोडली जाण्यासाठी सहकार्यासाठी निर्माण झाली आहे. म्हणजे सहकार्य हे आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि अंगामध्ये आहे. मग आमचे खेळ केवळ स्पर्धात्मक का तयार झाले आहेत? त्यामुळे सहकारी खेळ सहकारी शिक्षणाचे महत्त्वाचे पैलू आहेत. खेळ या क्षेत्रात सहकार्य आणण्याचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठीचे एक साधन आहे, कारण खेळातनं तुम्ही हा जो सहकार्य आहे ते मिळवू शकता. त्यामुळे सहकार्यात्मक शिक्षण प्रेमाचे सहकारी खेळांचा उद्देश एकता आणणे आहे असं म्हणतात. शांतता, सुसंवाद, सहकार्य आणि इतर अनेक मूल्य आणण्यासाठी आणि इतरांना सेवा देण्यासाठी, मतभेद दूर करण्यासाठी आणि आपल्या क्षमतांच्या विकासाला गती देण्यासाठी वास्तविकता हे जे खेळ असतात ते अनेक नैतिक गुण विकसित करतात असं लक्षात आलेलं आहे. जसं मी आधी सांगितलं त्याप्रमाणे परस्परांवरचा जो विश्वास असतो, उदाहरणार्थ मदत असेल, दयाळूपणा असेल, प्रामाणिकपणा असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकजुटीने काम करणं, हे असे गुण आहेत जे आपल्याला व्यावसायिक म्हणूनही यशस्वी होण्यासाठी खरोखर आवश्यक आहेत. त्याचबरोबर सर्जनशील जर समस्या सोडवण्यासाठी सुद्धा आपल्याला या सर्व खेळांचा उपयोग होतो. तर इथे काय होतं, तर लोक एक संघ म्हणून एकत्र विचार करतात, जेणेकरून गटातील प्रत्येकजण सहभागी होईल आणि कल्पना सामायिक करेल. त्यामुळे मजा आणि खेळ आणि सामाजिक बदलाला सुद्धा इथे प्रोत्साहन दिलं जातं. मग खेळांमधून मुलं खूप काही शिकतात हे तुम्ही पाहिलं असेल. तुम्ही सर्वांनी तुमच्या लहान भावंडांना किंवा इतर कुटुंबातील मे बी चुलत भावंड असतील, मामे भावंड असतील, इतरांना पाहिलं असेल की खेळातून ते बरंच काही शिकत असतात. मग तरुण आणि प्रौढांनाही या गेम्समधनं, या खेळातून शिकता येणार नाही का, हा एक प्रश्न आहे. त्यामुळे आपल्या शैक्षणिक व्यवस्थेत सहकार्यात्मक खेळांना त्यांचे योग्य स्थान दिले गेले पाहिजे. मग ते अनुभवात्मक शिक्षणासाठी शक्तिशाली माध्यम म्हणून आपण त्यांचा वापर करू शकतो आणि ते काम करू शकतात. जसे की आपण आत्तापर्यंत मूल्य शिक्षण मूलभूत या अभ्यासक्रमात बघितलेलं आहे. आता मी तुम्हाला तुमच्या अध्ययन जोडीदाराशी या प्रश्नावरती चर्चा करण्यासाठी आमंत्रित करते की सहकार्यात्मक खेळ आणि स्पर्धात्मक खेळ यांच्या हेतूची तुम्हाला तुलना करायची आहे. ओके, की सहकार्यात्मक खेळ आणि स्पर्धात्मक खेळ कोणत्या हेतूंचा पाठपुरावा करतात त्याची तुम्ही तुलना करा, तुमचं निष्कर्ष लिहा आणि त्यानंतर 4 मिनिटांचा मी तुम्हाला वेळ देते आहे आणि ही जोडीदाराबरोबर चर्चा झाल्यानंतर आपण पुढे जाऊया. Great, wonderful. तुम्ही तुमचे मुद्दे लिहिलेले आहेत. तर पराग सर, तुम्ही सांगाल का आम्हाला की दोघांची तुलना कशी करायची आहे?
होय, नक्कीच मॅडम. आता आपण बघूयात की स्पर्धात्मक खेळांमध्ये एक विजेता आणि बाकी पराभूत असा हेतू असतो. म्हणून मुळात त्यांना प्रत्येकाने स्पर्धा करावी आणि सर्वोत्तम कोण आहे हे शोधून काढावे अशी त्यांची इच्छा असते.
बरोबर.
तोच मुळात स्पर्धात्मक खेळांचा बेसिकली हेतू आहे तो. मग सर्वसाधारण आपण जर बघितले तर सहकार्यात्मक खेळांचा हेतू हा थोडासा वेगळा असतो. सहकार्यात्मक खेळ हे असे खेळ आहेत की जे आपल्या दैनंदिन जीवनाच्या अगदी जवळ आहेत. कदाचित दैनंदिन जीवनातून काही विशिष्ट परिस्थिती जर काढल्या जातात आणि हे खेळ अशा विषयांवर देखील आधारित असतात.
हो.
त्यामुळे सहकार्य हे सुरू होत असते. त्यामुळे मुळात ते स्पर्धात्मक खेळांच्या विरुद्ध आहे.
तर इथे आपण सहकार्याबद्दल, सहकार्य खेळाबद्दल ज्यावेळेस चर्चा करत आहोत, बोलत आहोत, तर आपल्याला इथे समजून घेणे आवश्यक आहे, जसे की एकत्र आल्याने कोणीही हरणारा किंवा विजेता नाही. तर सहकार्यात्मक खेळामध्ये प्रत्येकजण हा विजेता असतो.
नक्कीच, किती छान. तर हे मला असं वाटतं की हे जीवनाबद्दल शिकणं आहे, की नुसतंच जिंकणं आणि त्या क्षणापुरतं सर्वोत्तम म्हणणं असं इथे नाहीये. नुसतंच इतरांपेक्षा चांगलं, पण एकत्र कसं राहायचं ते आपण सहकार्यात्मक खेळांमधून शिकत असतो. हे सर्व खूप मनोरंजक आहे. अजून तुमच्याकडे काही मुद्दे असतील तर तुम्ही नक्की सांगू शकता सगळ्यांना.
येस, निश्चितच मॅडम, की सहकार्यात्मक खेळामध्ये आपण बघतो की एकमेकांकडून ही एक प्रकारे शिकणे, तसेच एकमेकांकडून अनुभव घेणे, त्याचप्रमाणे एकमेकांच्या अनुभवाचा लाभ घेणे आणि त्यामधून देखील शिकणे हा हेतू असतो. परंतु स्पर्धात्मक खेळांमध्ये जसे आपण बघितले की एखाद्याला हरवूनच तुम्ही सर्वोत्कृष्ट आहात हे सिद्ध करावे लागते. त्यामुळे सहकारात्मक खेळ खेळले जातात तेव्हा ते खेळ खेळणाऱ्या सदस्यांमध्ये एक प्रकारचा आनंद, उल्हास, सहकार्याची भावना निर्माण करत असतात. परंतु स्पर्धात्मक खेळामध्ये आपण पाहिल्यास इतर सहभागींबद्दल द्वेष, मत्सर, राग, चिंता या भावना निर्माण होत असतात.
नक्कीच, नक्की, अगदी बरोबर आहे. तुम्ही खूप अचूक शब्द वापरून त्याचं उदाहरणं देत आहात. मला एका वर्तमानपत्रातलं एक छायाचित्र आठवतं, एक फोटो होता त्या पेपरमध्ये की विजेता होता तो आनंदात असताना खूप असा छान आनंदात होता आणि जो हरलेला होता तो मात्र डोकं खाली घालून पकडून तो रडत होता, म्हणजे त्याचे अगदी अश्रू दिसत होते. त्यामुळे खरोखरच एकाचा आनंद दुसऱ्याच्या दुःखाच्या मोबदल्यात मिळतो असं आपल्याला लक्षात येतं की स्पर्धात्मक खेळ सहसा तेच तिथे तेच होत असतं. हे वैश्विक मानवी मूल्यांच्या अगदी विरुद्ध आहे. आपण त्या आनंदाचा उपभोग घेऊच शकत नाही जेव्हा आपल्याला माहीत आहे की कोणीतरी इतकं दुःखी झालेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं तिथे असंतुलन झाल्यासारखं वाटतं.
अगदी खरोखर आहे मॅडम. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धात्मक खेळ बघितले तर ते कुणाला तरी हरवून जिंकण्यासाठीच असतात, पण सहकार्यात्मक खेळामध्ये आपण एकमेकांकडून शिकत असतो.
बरोबर.
आणि ते मुळात सहकार्यात्मक जे खेळ आहेत तर ते काही विशिष्ट मूल्यांवरती आधारित असतात. सहकार्यासारखी मूल्ये, जसे की समन्वयनासारखी मूल्ये, मग निस्वार्थीपणा, अशा मूल्यांवरती ते आधारित असतात. परंतु स्पर्धात्मक खेळामध्ये ही मूल्ये आता दिसत नाही आहेत. आणि या सर्वाची गंमत म्हणजे काय की आपण या मूलभूत मूल्य शिक्षणाच्या अभ्यासक्रमात आत्तापर्यंत बऱ्याच साऱ्या गोष्टींची चर्चा केली. आपण खूप नवनवीन कन्सेप्टबद्दल, संकल्पनाबद्दल शिकलेलो आहोत की मनुष्य हा एकमेकांशी एकरूप होण्यासाठी, एकमेकांना सहकार्य करण्यासाठी निर्माण झालेला आहे. तो आपला मूळ उद्देश आहे. आणि सहकार्यात्मक खेळामध्ये हेच घडत आहे. आपण एकमेकांना सहकार्य करत असतो, ज्या तत्वांचे पालन करतो की जी अशी तत्वे ती सृष्टीच्या नियमांशी अगदी सुसंगत आहेत आणि निर्मितीच्या नियमांसाठी देखील ते सुसंगत आहेत किंवा संरेखित केलेली आहेत. तर स्पर्धात्मक खेळांच्या बाबतीत कोणत्याही तत्वांचे हे पालन केले जात नाही आणि तुम्हाला माहिती आहे की निर्मितीच्या नियमांच्या अगदी विरुद्ध आहे ह्या सर्व गोष्टी.
बरोबर आहे, अगदी खूप छान. पण पुन्हा एकदा सांगते की तुम्ही अगदी अचूक शब्द वापरून ही तुमचे जे मुद्दे आहेत ते समजून सांगत आहात आणि मला असं वाटतं की आणखीन थोडेसे मुद्दे नक्कीच तुमच्याकडे असणार आहेत जे तुम्ही विद्यार्थ्यांना सांगू शकाल.
<laughs> नक्कीच. आपण पाहतो की जगभरामध्ये लहान खेड्यापासून ते मोठ्या शहरापर्यंत, स्थानिक पातळीपासून ते महाद्वीपीय आणि अगदी जागतिक स्तरापर्यंत स्पर्धात्मक खेळ हे खेळले जातात आणि त्यांचे आयोजन अत्यंत भव्य दिव्य प्रमाणावरती ते केले जाते, बरोबर? आणि बरेच पैसे देखील लावले जातात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कदाचित हे माहीत आहे की या खेळांचे आयोजन करण्यासाठी यजमान देश म्हणजे होस्ट कंट्री म्हणून तुम्ही अर्ज करतात, तर लोक या खेळाचा आनंद घेत असतात आणि लोकांना या खेळामधून भरपूर असे मनोरंजन मिळते.
नक्कीच.
परंतु पण जे लोक खेळ प्रत्यक्षात पाहतात, आनंद घेतात आणि अर्थातच त्या स्पर्धात्मक भावनेतून तुम्हाला शत्रुत्व ते दिसत असते आणि शत्रुत्वातून कधी कधी ते वैमनस्य बनते आणि आपण अशा स्पर्धामध्ये हिंसाचार देखील बघितलेला आहे.
कधी
पण हे खेळ पाहणाऱ्यांच्या अनेक लोकांच्या ते कदाचित लक्षात येत नाही, ते स्वतःच्या आनंदामध्ये तितके बुडा अखंड गुंतलेले असतात की प्रतिस्पर्ध्यावरती विजय मिळवण्यासाठी त्यांना प्रतिस्पर्ध्याला पराभूत करण्यासाठी अनेक रणनीती रचल्या जातात आणि बऱ्याच प्रसंगी या रणनीती स्पष्टपणे एखादा विशिष्ट संघ किंवा एखादी विशिष्ट व्यक्ती कशी जिंकेल किंवा पराभूत होईल यासाठीच त्या रणनीती ह्या आखल्या जातात.
बरोबर.
आणि ते करण्यासाठी दुर्दैवाने आपल्याकडे या प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या अनेक अनैतिक मार्गांची, पद्धतींची अशी बरीच सारी भरपूर उदाहरणे देखील आहेत. आणि काही वेळा ह्या ज्या व्यक्ती किंवा संघ, केवळ व्यक्ती त्यांची शारीरिक श्रेष्ठता इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे किंवा सिद्ध करण्यासाठी, कार्यक्षमता वाढवण्यासाठी काही औषधं देखील घेत असतात आणि कधी कधी विरोधी पक्षाच्या, विरोधी संघाच्या सदस्यांना लाच किंवा त्या पद्धतीने प्रोत्साहन देखील दिले जाते. तर स्पर्धात्मक खेळ असे गृहीत धरूनच आयोजित केले जातात की तुम्हाला कोणत्याही किमतीवरती, परिस्थितीवरती जिंकायचे आहे.
खरंच आहे.
त्यामुळे स्पर्धात्मक खेळ आपल्या वैयक्तिक विकासासाठी निरोगी पर्याय नाही आहेत.
बरोबर आहे. खरंच खूप छान, तुम्ही अतिशय योग्य विश्लेषण केलेलं आहे या परिस्थितींचं. असे काही लोक आहेत जे तुम्हाला माहिती आहे की त्यांचा असा विश्वास आहे की स्पर्धात्मक खेळ खेळताना जसा उत्साह असतो तो सहकार्यात्मक खेळांमध्ये नसतो, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण कोणी जिंकत नाही, कोणी हरत नाही, मग ह्याला काय अर्थ आहे असं. मग सहकार्यात्मक खेळ हळूहळू खेळले जातात, ते खेळण्यास सोपे असतात, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. हे लोकांच्या लक्षात येत नाही की सहकार्यात्मक खेळांपैकी काही खेळ अतिशय कठीण असतात आणि सहकार्यात्मक खेळ खेळण्यातही तितकाच उत्साह असतो. आणि महत्त्वाचे म्हणजे इथे अनैतिक आचरणाचा तो घटकच नसतो. हे किती महत्त्वाचं आहे. आणि आपण खेळ का खेळतोय हा हेतू ठरलेला असतो. मग ते मनोरंजन आहे का की तो व्यवसाय आहे, व्यावसायीकरण म्हणून सहकार्यात्मक खेळांमध्ये. त्यामुळे तुम्ही बरोबर सांगितलेलं आहे की कोणीही पराभूत होत नाही आणि कोणीही कधी त्या खेळामधून बाहेर पडलंय असं सहकार्यात्मक खेळामधनं होत नाही. त्यामुळे सहकार्यात्मक खेळाचं वैशिष्ट्यच हेच आहे की प्रत्येकजण जिंकतो आणि त्यामधून काहीतरी शिकतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता जर कोणत्याही सहभागींना बाहेर पडल्यासारखं वाटलं असेल तर त्या खेळाचा वास्तविक हेतू साधण्यामध्ये ते अयशस्वी ठरले आहेत असं आपण म्हणू शकतो. आता या अभ्यासक्रमादरम्यान जेव्हा आपण सर्वजण हे खेळ खेळतो तेव्हा आम्ही जोर देतो की कोणीही बाहेर राहणार नाहीये. हे तुम्ही पण अनुभवलं असेल, प्रत्येक वेळेस आत्तापर्यंत जितके खेळ तुम्ही खेळलेला आहात त्यामध्ये सांगितलं गेलं. त्यामुळे कोणी खरोखर बाहेर आहे किंवा बाहेर जातं खेळात ना असं नाही आहे. सर्वात मोठा धोका हा आहे की आपण अशा खेळांची ओळख एका विशिष्ट पद्धतीने करून देतो की ते स्पर्धात्मक वाटतात. म्हणून उदाहरणार्थ या कोर्सच्या धडा 2 मध्ये विस्तारित कुटुंब, तुम्हाला आठवत असेल की आपण कागदाची सहभागिता हा खेळ खेळलो. ओके, तुम्हाला सांगितलं गेलं होतं की कागदाच्या सर्वात लहान तुकड्यावर कोणता गट उभा राहू शकतो ते बघूया. असं सांगून आपण खरोखरच एक अतिशय एक I would say की खूप इंटरेस्टिंग, खूप आनंददायक असं सहकारी खेळात त्याचं रूपांतर केलं. तो स्पर्धात्मक खेळ नव्हता, म्हणजे माझा कागद इतका छोटा आहे म्हणून आम्ही विजेतो आहोत असं त्याच्यामध्ये नव्हतं आणि तुम्ही इतर गट आहेत ते पराभूत झालेले असं अजिबातच नव्हतं. तर तो खरा हेतू नव्हता. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने खेळ समजावून सांगतो, ज्या पद्धतीने त्याचा सराव करतो, त्या सहकार्यात्मक खेळाला स्पर्धात्मक खेळामध्ये रूपांतरित करू नये.
अगदी बरोबर.
त्यामुळे तो खेळ समजून सांगताना तुम्ही अतिशय काळजीपूर्वक हे करावे. हा सहकार्यात्मक खेळाचा आत्मा नाही. तुम्ही हे खेळ सर्व वयोगटातील लोकांना शिकवू शकता आणि यापैकी बरेच खेळ वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये ऑलरेडी वापरले जातात. म्हणून प्रत्यक्षात हे जे खेळ आहेत ते वैश्विक स्वरूपाचे आहेत.
खरं तर हे खेळ जगाच्या वेगवेगळ्या भागातून येऊ शकतात. उदाहरणार्थ आफ्रिकेत खेळलेले काही अनेक सुंदर सहकारी खेळ तुम्हाला मिळतात किंवा महाराष्ट्रात सुद्धा अनेक असे सहकारी खेळ आहेत जे तुम्हाला शिकता येतात. विश्वास निर्माण करणारे खेळ आहेत. जेव्हा तुम्ही एकमेकांचा हात धरता आणि तुम्ही गोल गोल फिरता तर हा खरं तर विश्वास निर्माण करणारा एक छोटासा खेळ आहे. जसे की हात धरून तुम्ही गोल गोल फिरू शकता, म्हणजे त्याला फुगडी खेळणं असं आपण जेव्हा म्हणतो की एकमेकांचा हात तेव्हा तुम्ही सोडत नाही, कारण एकमेकांवरती पूर्ण विश्वास आहे की समोरची व्यक्ती माझा हात सोडणार नाही आहे. आणि म्हणूनच खरोखरच असे सुंदर खेळ आहेत, छोटे छोटे असतील, काही मोठे आहेत, ज्यांचा आपण आनंद घेऊ शकतो. तर सहकार्यात्मक खेळ शिकवणे आणि खेळणे यामध्ये 3 पायऱ्या आहेत. प्रथम म्हणजे खेळ स्पष्टपणे आणि मोठ्याने समजावून सांगायचा असतो, ही पहिली पायरी आहे. त्यामुळे तुम्ही हा खेळ इतरांच्या गटासह खेळणार असाल, जर तुम्हीच त्याची ओळख करून देणार असाल तर तुम्ही तो अगदी स्पष्टपणे तो काय खेळ आहे हे सर्वांना सांगायचं आहे, म्हणजे सगळ्यांना कळेल की नक्की काय खेळायचं आहे. दुसरं म्हणजे आपण खेळाचं म्हणजे प्रत्यक्षात आपण त्यांना दाखवायचं आहे की खेळ असा खेळला जातो. हे प्रत्यक्षात दाखवणं महत्त्वाचं आहे, कारण खेळ खेळणाऱ्यांची चूक झाली तर तो जो हेतू आहे त्या खेळाचा तो नष्ट होतो. त्यामुळे खेळ कसा खेळला जातो हे तुम्हाला दाखवावे लागेल आणि मग प्रत्येकाला सूचनांचे पालन करण्यास सांगा आणि नंतर सहभागी खेळ तुम्हाला खेळता येतात. आता तिसरा टप्पा म्हणजे एकदा खेळ खेळलात की तुम्हाला त्या अनुभवावरती प्रक्रिया करावी लागेल. म्हणजे काय, तुम्हाला त्या अनुभवावरती चर्चा करावी लागेल, तरच तुम्हाला समजेल ना तुम्ही काय शिकलेला आहात. त्यामुळे तुम्हाला खूप मजा येते आणि तुम्ही खेळाचा खरोखर आनंद घेता, पण नंतर सर्वांना काय शिकायला मिळालं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या अनुभवावरती प्रक्रिया करावी लागेल. त्यामुळे तुम्ही काही प्रश्न आहेत जे विचारू शकता की उदाहरणार्थ तुम्ही जो खेळ खेळलात त्या खेळाचा हेतू काय होता, कशासाठी तुम्ही हा खेळ खेळलेला आहात, किंवा या खेळात आपण कोणते चांगले गुण किंवा अभिवृत्ती विकसित करतो, किंवा आपण त्यांच्या खेळामध्ये कशा प्रकारे सराव केलेला आहे. आणि समजा तुम्ही स्वतःबद्दल असा एक प्रश्न असतो की तुम्ही स्वतः काय शिकलात, यामधून तुम्हाला काय शिकायला मिळाले, तुम्ही इतरांबद्दल काय शिकलात, स्वतःमध्ये काय आहे ते तुम्हाला काय समजलं, आपण जे केले त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं आणि खेळाचा सर्वात चांगला भाग कोणता होता ज्याचा तुम्ही सर्वात आनंद घेतलेला आहे आणि ते तुमच्यासाठी इतकं चांगलं का तुम्हाला वाटलं खेळ खेळताना, तोही प्रश्न आहे. त्यामुळे असे प्रश्न विचारून त्यावर चिंतन केल्याने खरोखरच आपली वैयक्तिक वाढ आणि सामाजिक बदल घडवून आणायला आपल्याला मदत होते.
म्हणून या युनिटमध्ये आम्ही अनेक खेळ खेळणार आहोत. आपण आता आणखीन थोडे खेळ बघणार आहोत, एकामागून एक असे ते सादर केले जातील आणि आम्ही आशा करतो की तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. आणि आम्हाला अपेक्षित आहे की तुम्ही सुद्धा हे खेळ खेळावेत. म्हणजे तुम्ही आता बघणार आहात कसे खेळले गेलेले आहेत, त्यापैकी काही खेळ तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत खेळा किंवा तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांसह तुम्ही खेळू शकता आणि नंतर त्यांचा अहवाल जो आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. तर हा तुमचा स्वाध्याय असणार आहे. काही तुम्ही प्रत्येक युनिटमध्ये ऑलरेडी करत आहात खेळ आणि त्याला आपण प्रात्यक्षिक असं म्हणणार आहोत. त्यामुळे हा जो भाग आहे सहकार्यात्मक खेळाचा हा इथे संपलेला आहे. आता पुढच्या भागात आपण विविध सहकारात्मक खेळ खेळणार आहोत. धन्यवाद परागजी.
Thank you madam.
धन्यवाद.